मंडळी नमस्कार, मी आता आहे गुहागर मध्ये आणि कलमुंडी जे गाव आहे या गावामध्ये मी आलेलो आहे. खरं तर कोकणवासियांचा सर्वात मोठा सोहळा म्हणजे गणेश उत्सव आणि शिमगोत्सव. मी होळीच्या निमित्तानं या ठिकाणी आलेलो आहे कलमुंडी गावात आणि उद्या होळी आहे आणि त्या निमित्तानं या ठिकाणी असणारा शिमगोत्सव. खरं तर कोकणवासियांचा सगळ्यात मोठा वर्षभरातला हा कार्यक्रम, हा सण. अनेक आपले चाकरमणी जे असतात ते आपल्या गावाकडे येत असतात. खरं तर गणपती उत्सव आणि शिमगोत्सव या दोन्हीही कार्यक्रमाला खरं तर ते आवर्जून आवर्जून उपस्थित असतात. शहरी भागामध्ये जे आपले मित्रमंडळी, पाहुणे मंडळी, नातेवाईक जे राहत असतात ते या कार्यक्रमाच्या निमित्ताने, या सणाच्या निमित्तानं इकडे येत असतात. माझ्याबरोबर कलमुंडी गावातील एक मित्र आहेत. नमस्कार, आपण आता या ठिकाणी एक कार्यक्रम पाहिला. खरं तर या कार्यक्रमाला काय म्हणतात आणि हा वर्षानुवर्षे चालत असलेली ही आपली परंपरा, संस्कृती याविषयी आम्हाला काय माहिती द्याल?
दरवर्षीप्रमाणे जे स- शिमगा उत्सवाच्या आधी म्हणजे अ, अ, पहिली होलीपासून ते चालू होतं अ, अ, फिरतीचं नमन.
हा,
ते फिरतीचं नमन प्रत्येक गावोगावी जाऊन, आजूबाजूच्या गावोगावी जाऊन ते फिरत असतात. लास्ट लास्ट टाइम लास्ट हिला आमच्या गावामध्ये येतात, वाडीमध्ये येतात. हा.
म्हणजे ते जे आता आपण पाहिलं ते म्हणजे फिरतीचं नमन. आपण पाहिलं किती सुंदर होतं ते. बरीचशी गावकरी मंडळी याच्यामध्ये सहभागी होती आणि आपण जर पाहिलं तर शंकासूर हे देखील त्याच्यामध्ये अतिशय सुंदर असा डान्स, नृत्य ते करत होते. आपली संस्कृती आहे, आपली परंपरा आहे. आणि तर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर ही वेशभूषा जी आहे याच्यामध्ये आपण नृत्य पाहिलं की या नृत्यामध्ये हे सहभागी होते. नक्की ही जी वेशभूषा आहे यांच्या याच्यामध्ये सहभागी होण्याचं कारण काय? त्याच्यानंतर शंकासूर देखील आहे. काय संस्कृती आहे, काय परंपरा आहे, काय सांगाल?
हे ह्या दोघांची संस्कृती म्हणजे ह्या आमचे आमच्या मूळ दैवत भैरी भैरी काळका वाघजाई यांच्या रूपाने आमचे हे आमच्या नमनामध्ये आमचे फिरत असतात.
हम्म. हा.
हे आहे आमच्या देवा देवीचं रूप. ह्या देवीच्या रूपाने हे आम्ही हे सादर करत असतो.
हो.
ह्या या गोष्टी सगळ्या या अशा गोष्टी आहेत आमच्या इथे.
हम्म. आणि त्यांचं म्हणजे देवाचं रूप थोडक्यात देवी.
हा, देवाचं रूप म्हणजे तिघांचं तिघांचंही रूप आहे ना, ते देवाचं रूप आहे आमचं.
हा हा.
काळकाई वाघजाई देवाचं.
खरं तर आपण पाहिलं की याच्या हातामध्ये जो नाडा आहे तर त्याने एक आशीर्वाद दिला, चाबूक म्हणतात त्याला, तर ती एक वेगळी एक संस्कृती आहे, त्यांच्यातून एक आशीर्वाद दिला जातो.
चाबूक चाबूक बोलतात, चाबूक बोलतात, चाबूक बोलतात. हा हा.
काय सांगाल त्याविषयी देखील? आणि घुंगरांची देखील पट्टे पट्ट्याला पट्टा आहे, एकंदरीत काय संस्कृती?
ते असे हे हे संकासूर आहे ना, त्याची वेशभूषा हे असते पूर्ण.
हम्म. हम्म.
हे घुंगराचा पट्टा, हे चाबूक वगैरे आहेत ना, ते संकासुराची पूर्ण वेशभूषा आहे.
हा हा.
ते जेव्हा माणूस जेव्हा संकासुराला म्हणजे एखादी गोष्ट म्हणजे लांबून ओरडून बोलतात ना, हू वगैरे असं बोलतात ना, हा हू बोलतात त्या गोष्टी, तेव्हा संकासूर त्यांचा पाठलाग करतो आणि त्यांना पकडतो आणि त्यांना मारत असतो.
हो हो हो. हा.
म्हणजे मारताना त्याच्या ह्याच्यामध्ये प्रेमाची एक भावना असते मारताना, म्हणजे असं हा आशीर्वाद दिला जातो.
मारताना आशीर्वाद दिला जातो.
ह्या गोष्टी सगळ्या होतात.
तर
आणि जेव्हा महिला पुरुष वर्ग वगैरे असतात, पाया वगैरे पडतात, तेव्हा पूर्ण ती ही जो चाबूक आहे ना त्याच्या वाटला असं फिरवतात, त्याच्यानंतर पाठीमध्ये पाठीवरती मारतात, तो एक त्यांचा आशीर्वाद असतो देवाचा, अशा पद्धतीने.
आशीर्वाद. हम्म. आपण पाहिलं कलमुंडी या गावामध्ये आल्यानंतर या गावची असणारी संस्कृती संपूर्ण कोकणवासियांची संस्कृती आहे. खरं तर शिमगोत्सव अतिशय आनंदात साजरा केला जातोय. आपण पाहिलं संपूर्ण परिसर हा गजबजलेला आहे. मी या ठिकाणी तीन दिवसाच्या दौऱ्यावरती आहे आणि आपण पाहतोय हा संपूर्ण शिमगोत्सव. तर चला आपण पाहूया हा होळीचा सण, हा शिमगोत्सव, हा कोकणवासियांची असणारी ही संस्कृती. धन्यवाद.